तर मित्रांनो, आज तुमच्या घरामुळेच आपल्या घराची आज फिनिशिंग होणार आहे. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या
तर आता लवकरच तुम्हाला आमचं नवीन घरसुद्धा पाहायला भेटणार आहे, कारण की आता आम्ही आमचं काम दिले, प्लास्टर स्टाईल सगळं ओके करणं आहे आम्हाला आणि तुमच्या सहाय्यानेच व्हायला आलेले आहे.
आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, तुमचं प्रेम.
हां, आमच्यावरती आहे ते. आणि सगळ्यांना मनापूर्वक धन्यवाद. हां,
चला नमस्कार करा.
नमस्कार रुद्र, नमस्कार कर बेटा, नमस्कार.
हा चला, आमचा नमस्कार झाला आता.
हम्म. तर
तर चला, तुम्ही म्हणसाल आता काय काय म्हणता आता काही नाही. तर आता आज आता आमच्याकडे मिस्त्री दाखवेल तर आम्हाला आमचे घर आता. चला आम्हाला आता फिनिशिंग गिनिशिंग करून घेऊ आता घराची.
घराची तर आम्हाला एक असं कन्फ्यूज झालेलं आहे, कारण की जे आपलं किचन असतं की त्यांचं किचन थोडंसं लहान व्हायला लागलेलं आहे आणि तुमची दाजी माझं ऐकत नाही. तुम्ही तुमच्या दाजीला समजून सांगा, कारण की मला जसं किचन पाहिजे की तसं आमचं किचन होत नाही आहे, खूप लहान पडायला लागलेलं आहे. आणि ह्या दोन रूम आहे की आमच्यात, ह्या आम्हाला मालटाळ ठेवायलाच पाहिजे, म्हणजे कापूस, गहू, तांदूळ, आपलं गहू, ज्वारी हे धान्य भरायसाठी दोन खोल्या. तर हॉलमध्ये तर आपण काही ठेवू शकत नाही. मग आमची जी मधली रूम आहे का तर त्याच्यात आपण ठेवू म्हणलं तर हे नाही म्हणता मला. तर मी तुम्हाला आमची किचन दाखवते, खूप लहान होतं आहे आणि तर सामान बसायचं तसं बसणार नाही आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी.
तर मा माझ्या हिशोबी मी तुम्हाला सांगतो जरा काय चुकते काय. मी तुम्हाला आमच्या रूमात लावतो पहिले की कोण्या रूममध्ये किचन करा आणि कोण्या नाही. तर हिचं म्हणणं आहे की मोठ्या रूममध्ये किचन करा. आपण जसं किचन ठेवलं आहे आपण ते लहान होईल.
जे आप
तर आता तुम्ही सांगा ते दहा बाय दहाचं आपलं किचन आहे, ते लहान होऊ शकते काय? मी तुम्हाला धावतो आता थोड्या वेळात. तर चला मी धावतोच तुम्हाला. तर भाई आमचं दा घराचं गेट आहे बाहेरून आतमध्ये यायला. तर हे इकडे जे हे जे रूम आहे आमची, तर हे अडीच आमचं हॉल करणं आहे आम्हाला.
हे हॉल आहे.
आणि जी हे दुसरी रूम इकडे आहे, तर हे अडीच आम्हाला बेडरूम वापरायला पाहिजे. हे
तर माझं असं तर माझं म्हणणं आलं की या रूममध्ये आपण सामान सुमान ठेवत जाऊ, जसं की कापूस येते.
सामान सुमान मागच्या रूममध्ये, जुन्या रूममध्ये ठेवतो आपण.
आपण किचन आपलं लहान व्हायला लागलं ना, मग किचनमध्ये सामान बसत नाही ना मग मग तर बघा एवढी रूम आहे, एवढं आपलं कापूस
कसं का बसत नाही? अहो शहरामध्ये दहा बाय दहाच्या रूममध्ये पुरा परिवार राहते.
आपण आपण शहरात राहतो का? आपण पाहिले शेतकरी माणसं, आपल्या घरात काय नाही सामान राहत, तुम्ही सांगा मला.
तर मग आपल्याला आपल्याला काय करणार आहे?
हां,
आपल्याला नुसतं किचनच करणार आहे तेवढ्या खोलीत की आपल्याला राहायला नाही त्याच्यामध्ये.
पण मग त्या किचनमध्ये भांडे कुंडे राहता, अजून चार पाच पाहुणे त्याला तरी जेवण करायला बसले पाहिजे, अजून आपलं देवघर सुद्धा बसलं पाहिजे, असं माझं म्हणणं आलं.
हां तर चला, हे बघ, हे झालं आता. हे तर हे एवढं एवढं आपली जागा आहे हे किचनची. तर हे दहा दहा बाय दहाचा रूम आहे समजा तुम्ही असं धरा.
तर बघू शकता तुम्ही
तर हे दहा बाय दहाचा रूम हे म्हणजे लहान होईल ना, ते देवघर कुठे करा.
आता. हे पा, आता इथून इथं इथपर्यंत गॅस वाटेल, इथं बेसिंग लागेल आणि मग देवघर कुठे ठेवसाल तुम्ही?
हां
तुम्ही सांगा मला.
तर मग ते म्हणणं काय?
माझं म्हणणं आहे ही रूम अशीच राहू द्या आणि जी आपली पहिली जुनी रूम होती आपण तिथं गॅस वाटा करू व बा. हा,
तर पहा हे आता हे जुन्या रूममध्ये म्हणते.
तर असं माझं म्हणणं आलं.
हे बा आता हे अडीच आमची जुनी रूम आहे. ही जुनी रूम आमची मोठी आहे.
तर माझं म्हणणं आलं, हे आपला हा पलंग आहे की हा पलंग
तर ह्या आपली चौदा बाय चौदाची रूम आहे एवढी मोठी, जे पहिली आहे हे.
हम्म
तर याच्यामध्ये माझ्या हिशोबानं नाही करायला पुरत हे आपल्याला, म्हणजे हे मालटाल ठेवायला बरी आहे माझ्या हिशोबानं.
तसं नाही ना व, या रूम मध्ये किचन वाटा बरोबर बसतो आपला, देवघरही बसतं आपलं, सगळं सामान व्यवस्थित बसतं या रूम मध्ये.
तू जरा काय ऐकत जाय जरा, अशी येड्यावानी नको करत जाऊ.
तुम्ही ऐकताच तर नाही तुम्ही. आता इथे खिडकी आहे, ते खिडकीपाशी मस्त गॅस वाटा होतो आपला आणि ठसका ठसका सगळं बाहेर चाललं जातं.
हां हां
त्या घरात खिडकी किचन मध्ये खिडकी सुद्धा नाही आपल्या.
तर खिडकी नाही आहे पण मग अडीचा खिडकी करून घेऊन एक आपण अडीचा हे इकडून खिडकी आहे या घरातून या घरात उजळे येते.
पण मग आता तुम्ही घरात तुम्ही कापूस गिपूस बसता, मग सार धुके धुके तर येणार नाही कापसाच्या घरामध्ये.
तर वर तर आहे ना लहान खिडकी आहे ना समोर.
तुम्ही ऐकताच तर नाही, तुम्ही म्हणता आहे. मग आता जर आपण सामान त्या घरात शिफ्ट केलं तर आपल्या इथून तिथपर्यंत गॅस वाटा होतो, इथं देवघर सुद्धा चांगलं राहतं आपलं. असं माझं म्हणणं आलं बरं.
पाय तू अजून सल्ला कर, मा हिशोबाने हे रूम बरी आहे आपल्याला मालटाल ठेवायला मोठी दाटी चौदा बाय चौदाची.
तुम्ही ऐकताच नाही, तुम्ही तुमचं चाल देता. आणि या रूममध्ये जर काही दहा माणसं बाया सुद्धा जेवण करायला तर आदल्या आधी स्वयंपाक करून त्यांना वाढून देवाचं, त्या रूममध्ये काहीच होत नाही.
तर समोरच्या खोल्यामध्ये जेवण करायला जाते का मग?
मग अजून उचलून या घरात न्या, उचलून त्या घरात न्या. हो का? हो सांगा तुम्ही आता काय करता? थांब बेटा, हा देते काढून, देते काढून. अ बेटा त्या घरात बॉल आणून बॉल बेटा दे जाय त्या त्या घरात ना तू ने तू आहे ना याच्या घरात.
तर मग काय करणार आहे मग?
माझं म्हणणं आहे तुम्ही याच घरात आपला गॅस वाटा करूया आपण. आधी किचन मस्त होतं आपलं आणि त्या दोन रूम आहेत आपल्याला.
चला लागली कमेंटमध्ये काय गोष्ट आहे ते काही ऐकत नाही म्हणे. या या घरात
तुम्हीच ऐकता नाही माहिती. हे रूम मला असं वाटतं की हे याच्यामध्ये आपला गॅस वाटा एकदम व्यवस्थित होतो.
फेकला शून्य.
बस जाऊन तो बघ ऐका तर गॅस वाटाही मस्त होतो आपला.
अहो दहा बाय दहाच्या ह्याच्यामध्ये मस्त दिसेल उलट पद्धतशीर छोटंसं हे काय अडीचा एकदम
पण मग छोटंसं किचन वापर तर झाला पाहिजे आपला.
होते ना वापर. दहा बाय दहा कमी जागा झाली का हे? आता हे जागा कमी झाली का हे एवढी वापरेल हे हे एवढी जागा तुला कमी झाली वापरेल हे?
ऐकत असता नाही तुम्ही, तुमचं चालू देता तुम्ही.
हां
गॅस वाटा केला तर त्याला रॅक लावा सुद्धा जागा राहणार नाही. इथं बरोबर सगळं सामान माही व्यवस्थित बसतं. माझ्या अंदाजानं तुम्ही ऐकत जा जरा तुम्ही
तुझ्या तुझ्या अंदाज बरोबर आहे, पण माझ्या लोकांच्या घरात छोटे छोटे रूम आहे तिच्यामध्ये तुला माहित आहे काय त्याचा परिवार राहते बी, त्याच्यातच त्याचं बेडरूम बी आहे आणि त्यातच खाणं त्यातच राहणं.
तुम्ही तुम्ही मला लोकांचा सांग, तुम्ही माझ्या अंदाज विचारले की नाही, मग माझ्या अंदाजाने हे बरोबर होतं.
तू काय काय गोष्टी ऐकत जा जरा.
अहो हे उलसकच
एकदा होऊन गेलं की मग ते काय आबा डबा दिसेन एकदमच. मग जरा काय ऐकत जाय.
आबा नाही ऐकत तुम्हाला अंदाज तुम्ही मग ऐका तुम्ही, ते मस्त होतं आपलं.
हेच जागा आपली पद्धतशीर आहे मस्त. अडीचा कसा ये येल आला आहे मस्त एकदम.
हम्म
येल
हा
येलची जागा आली मस्त.
हा येलची जागा मग तरी मी येलची जागा येत काय तर
तर तरी ही भीत मोठी आहे इकडून समोर तरी साक चौदा फुटाचा चौदा फुटाचा एक जागा आहे तरी साक स्पेशल.
हा
मग
तुम्ही सांगितलं, तुम्ही ऐकता ऐकावं का नाही राहू दे. आणि तरी मला कसं खिडकी बी तिथंच आहे, आपल्याला त्याला नळ बी घेता येईल डायरेक्ट, त्याच्यावरती टाकी ठेवणं पडेल आपल्याला.
नाही इकडे हे हवा यायला पाहिजे, हे एवढी मोठी खिडकी आहे उधर समोर.
एवढी मोठी म्हणता.
हे म्हणते खिडकी नाही आली साक. आणि तुमचा सपोर्ट आम्हाला असंच राहू दे. आता तुमच्या सपोर्टमुळेच आज आम्ही वाटलो आलो आणि तुमच्या सपोर्टमुळेच आता आम्ही पुढे सुद्धा जाऊ शकतो.
हा, असा सपोर्ट राहू दे सगळ्यांना. आणि अजून एकदम सगळ्यांना धन्यवाद तुमच्या तर.
तुमचं प्रेम असंच राहू दे आमच्याशी.
हा, आता तुमचे खूप जणांच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही फिनिशिंग करून घ्या आणि गॅस ओटा करून घ्या.
तर चा
तर सगळं एक एकदाच नाही होत, थोडं थोडंच घेणं पडतं, एकट्टे गॅस नाही घ्यावा.
ते आता आम्ही कसं आता शेतकरी माणसं असल्यामुळे आम्हाला थोडं थोडंच करावं लागते.
हां, आणि जसं पिकीन तसं आम्हाला करणं पडतं. पण आता तुम्ही सगळ्या जणांनी कमेंट केले केले की ताई तुम्ही गॅस वाटा करून घेते, तुमच्या दाजीने मनावर धरलं. आणि आता आपण सगळं ओके करून घेऊया आणि मग तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा तुम्ही, कारण की माझं कसं म्हणणं आहे की छोटंसंच किचन होईल आमचं, थोडंसं मोठं पाहिजे, जे करून असं म्हणजे कसं माणसं माणसं सुद्धा असं तिकडे जेवत आपण बाया बाया मग कसं किचन तडला तरी बसून जेवण करू शकता, असं माझं म्हणणं आलेलं आहे.
आणि तुम्ही याची समजूत घाला जरा कमेंटमध्ये. हे काय आहे म्हणजे हिचं म्हणणं आहे की किचन मोठंच पाहिजे म्हणते, पण माझं म्हणणं आहे की आता दहा बाय दहाचं बी रूम लय मोठी झाली माझ्या हिशोबानं, पद्धतशीर आहे समजा एका हिशोबानं, लहान बी नाही आणि मोठी बी नाही.
तर तुमचं मला तुम्ही सांगा सगळ्यात पहिले. हां.
चौदा बाय चौदाचा रूम आम्हाला दुसऱ्या कामाला वापरायला म्हणजे लय मोठं पद्धतशीर आहे एका हिशोबानं, शेतकरीच्या हिशोबानं पद्धतशीर राहते.
हम्म. पण मग तसं म्हणलं तर आपल्याला काय चार महिने असतं फक्त शेतकऱ्याचं पीक घरामध्ये, मग तो रूम खालीच राहते की नाही?
चार महिन्याने शेतकऱ्याच्या घरात काय मालच राहते, चालूच राहते हे पीक गेलं की दुसरं पीक, कापूस काही होते, आणखी गहू ज्वारी काही करते माणूस, असं थोडी आहे.
ते तर आहे, पण तरी मेन म्हणजे कापसाचीच गोष्ट आहे की नाही? पण तरी मग अंदाजानं मला असं वाटतं की तिकडेच ओके होतं,
पाहू आता
कारण की एका कोपऱ्यात आहे तर ते बी, असं माझं म्हणणं आलं.
पाहिल्या जाईन तर आता गुत आता ताण नको देऊ, गुच्चाप बस जरा.
आता तुम्ही मिस्त्री सांगसाल मग ते मिस्त्री करणार नाही का?
माझ्या हिशोबाने सांगतो मी, तू काही डोक्याला ताण नको देऊ.
मग मला कसं विचारता तुम्ही काय करायचं कसं करायचं?
तूच तर वांदा करस की आडीच करा आणि तडीच करा, आडीच करा तडीच करा. तू ना सगळं काम हिसकून टाकलं. आता पहिले पहिला आपला निर्णय होता की आडीच करू आपण, होता की नाही?
आता पण मग हे थोडंसं का आता मला तुम्ही म्हणता, पण मग अजून भांडे कुठं ठेवायचा विचार पडतो, कुठं काय ठेवा कुठं
मग तर जटी आपण पहिली जागा ठेला नेहमी आहे तेच जागा चांगली आहे आपली एका हिशोबाने.
नाही बुवा.
मग
बरं तुम्ही अजून एकदा विचार करा.
नाही मी नाही विचार करत, माझा विचार होईल आहे आणि माझ्या हिशोबाने हेच जागा चांगली, जाऊ दे आता.
बरं तुम्हाला मिस्त्री काय म्हणे?
मिस्त्रीचं काय, मिस्त्री कुठेही करायला तयार आहे. मिस्त्री लोकांचं काय,
पण तरी
मिस्त्रीचं काहीच नसते तसं. मिस्त्री तुम्ही सांगा, मिस्त्री तरी करून देता. मिस्त्रीचं काय आपल्यावरून मनावर आहे, मिस्त्रीच्या मनावर थोडी असते.
काय चाललं म्हणता पप्पा, मी सांगते ऐकत असता नाही मग तुम्ही.
सांगा जरा काही दोन गोष्टी इथे तुम्ही.
इथं थोडं लहान होईन आपल्या गॅस वाढा तरी मस्त होत त्या घरामध्ये, आणि आपल्या वापरायला जागा लय मोठी राहते.
चल चल, चहा झाला काय?
हा झाला काम तिथे का?
मग ते पाहू आता, तू काही ताण नको देऊ, गुच्चप बस जरा. हे तुझ्या तानामुळेच ताण आला मला. हा आटी करा आणि तटी करा.
हम्म? त्या बाबतीत जाते मग काय ऐकत नाही मी, तुम्हाला काय सल्ला देते, जा तुम्ही तुमच्या मनाचं करा आता.
हां आणि तू चहा चाल लवकर. आणि आमच्याकडे काही दूध भेटत नाही, म्हणजे दिवसा काही दूध नसते. आता वावरातून आल्यानंतर आम्हाला पिणं पडतं काळी चहा. तुम्हाला जर चहाची तलप लागली असेल तर तुम्ही आपल्या घरी येऊ शकता काळी चहा प्यायला. हे पाकशी टेस्टिंग आहे.
टेस्टी.
जाम.